नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ते म्हणजे की आरोग्य विभाग भरती 2024 संदर्भातचा. बघा मित्रांनो, आरोग्य भरतीच्या संदर्भातचा नवीन GR ह्या ठिकाणी प्रसिद्ध झाले आहे. हा GR अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बघा सरळ सेवेच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, आरोग्य विभागाचा नवीन GR प्रसिद्ध झाला आहे, त्या GRची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. अतिशय महत्त्वाचा GR हा असणार आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. ऑफिशियल GR तुमच्यासमोर ओपन झाले पाहू शकता. बघा, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत हा जो GR आहे तो दिनांक 14 मार्च 2024 रोजी काढण्यात आला आहे. 14 मार्च 2024 रोजीचा मित्रांनो GR आहे. GRचा विषय काय? राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये रिक्त होणाऱ्या समकक्ष पदांवर सरळसेवेने 70% व समावेशनाने 30% याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबतचा GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. तर बघा, ह्यामध्ये हा जो काही GR आहे, या GRचा शॉर्टकटमध्ये जर आपण पाहायला गेलं तर मित्रांनो मुद्दा अशा पद्धतीचा आहे की बघा, आपण जर या ठिकाणी पाहिला हा जो GR आहे तो 14 मार्चला या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. GRचा विषय अशा पद्धतीचा आहे, एकूण 100% पदभरती या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये होत असते. तर बघा, 100% पदभरती होत असताना आता यानंतर आता जी भरती झाली आहे त्या भरतीमध्ये नाही, यानंतरच्या ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील, ज्या काही भरती प्रक्रिया होतील, तर त्या भरती प्रक्रियेमध्ये 30% ज्या जागा आहेत त्या NHM मार्फत भरल्या जातील. नॅशनल हेल्थ मिशन म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये जे काही उमेदवार काम करत असतील, ज्यांची सेवा 10 वर्ष किंवा 10 वर्षांपेक्षा जास्तची सेवा ज्यांनी केलेली आहे ते उमेदवार 30% त्या ठिकाणी भरले जातील आणि 70% ज्या जागा आहेत रिक्त होणाऱ्या जागा त्या आता त्या ठिकाणी सरळसेवेने भरल्या जातील. अशा पद्धतीचा शॉर्टकटमध्ये या GRचा मुद्दा त्या ठिकाणी असणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा GR हा होता. या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना प्रश्नसुद्धा पडतील की हा जो GR आहे तो कधीपासून लागू होईल. तर बघा, येणाऱ्या ज्या काही भरती प्रक्रिया असतील, येणाऱ्या ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील तर त्या जाहिरातींमध्ये 30% जागा या NHMच्या भरल्या जातील आणि 100% मधून 30% ज्या जागा आहेत त्या त्या ठिकाणी NHMसाठी असतील आणि 70% जागा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी आता सरळसेवेने भरल्या जाणार आहेत. म्हणजेच जे जे विद्यार्थी NHMमध्ये काम करतात, ज्यांना 10 वर्ष किंवा 10 वर्षांपेक्षा अधिकची सेवा ज्यांनी NHMमध्ये केलेली आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये केलेली आहे, त्या उमेदवारांची 30% जागा भरल्या जातील आणि 70% जागा या सरळसेवेने भरल्या जातील. असा शॉर्टकटमध्ये या GRचा त्या ठिकाणी उद्देश किंवा मुद्दा होता. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय महत्त्वाचा GR होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअरसुद्धा करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.